मिसळ म्हटलं की पुणेरी गोडसर मिसळ, कोल्हापूरची झणझणीत मिसळ, कुठे कुठे तर हॉटेलच्या नावांनी सुद्धा मिसळपाव ही महाराष्ट्राची रेसिपी अगदी प्रसिद्ध आहे. तर मिसळपाव म्हणताच आपल्या तोंडाला अगदी पाणी सुटतं. त्यावेळी आपल्याला लगेच मिसळ खावीशी वाटते, कारण मिसळ पुणेरी असो वा कोल्हापुरी असो चवीला लय भारी असते. तर अशी ही महाराष्ट्राची आवडती मिसळ आज आपण घरीच कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्यासाठी लागणारा मिसळीचा मसालासुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. पाच लोकांसाठी सर्व साहित्याचे अचूक प्रमाण वापरून मिसळपाव ही रेसिपी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मिसळ बनवण्यासाठी मी इथं दोनशे ग्रॅम मटकी घेतली. ही मटकी घरीच भिजवून याला मोड काढलेले आहेत. तुम्हाला याच्यामध्ये थोडासा जर वाटाणा आणि हरभरा घालायचा असेल तर तसं सुद्धा तुम्ही भिजवू शकता. इथं मी दोनशे ग्रॅम मटकी घेतली, पण तुम्ही जर हरभरा आणि वाटाणा घातला ना तर मटकी दीडशे ग्रॅम घ्या, म्हणजे प्रमाण अगदी योग्य होईल. एका पातेल्यात एक लिटर म्हणजे चार कप पाणी गरम करायला ठेवायचं. गॅसची आच मंदच ठेवायची. तुम्ही मटकी कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. मी इथं पातेल्यामध्ये शिजवणार आहे. पाणी गरम झालं की स्वच्छ धुवून घेतलेली मटकी पाण्यामध्ये घालायची. आपण मिसळीचा मसाला तसेच वाटण बनवणार आहोत. तोपर्यंत छोट्या बर्नरवरती मंद आचेवर मटकी अगदी आपल्याला हवी तशी शिजते आणि आपल्याला वाटण भाजलं की लगेचच ही शिजलेली गरमागरम मटकी वाटणात घालता येते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मंद आचेवरती शिजू द्यायचं. सध्या मी हे पातेलं मोठ्या बर्नरवरती ठेवलं होतं. आता मी हे छोट्या बर्नरवरती ठेवते. गॅसची आच मंदच ठेवते आणि या बर्नरवरती आपण मिसळीचा मसाला कसा बनवायचा ते पाहूया. मसाला बनवण्यासाठी एक कढई किंवा तवा गरम करून घ्यायचा आणि कढई किंवा तवा गरम झाली की गॅस मंद करायचा आणि तव्यामध्ये घालायचे आहे जिरे, शाही जिरे आणि एक मसाला वेलची, धणे, इंचभर दालचिनीचा तुकडा, चार लवंगा आणि चार मिरे. गॅस एकदम मंदच ठेवायचा आणि मंद गॅसवरती सतत परतून घेत आपण हे मसाले भाजून घ्यायचे. तर हे मसाले भाजताना याच्यातून हलकासा सुगंध आला की समजायचं मसाले भाजलेले आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीत, फक्त शेकवून घ्यायचे. आणि याच्यामध्ये तुम्ही दोन हिरव्या वेलची सुद्धा घालू शकता. एक मिनिटभर भाजले तरी सुद्धा मसाले अगदी मस्त भाजतात. मसाले छान भाजून झालेत, मस्त असा सुगंध याच्यातून येतोय. आता एका डिशमध्ये हे मसाले काढून घ्यायचे आणि त्याच तव्यामध्ये आता मंद आचेवरती आपण भाजणार आहोत खसखस आणि तीळ. तीळ आणि खसखस मुद्दामच आपण सेपरेट भाजतोय, कारण सुरुवातीच्या मसाल्यांसोबत जर ते भाजले असते ना तर ते खूप जास्त भाजले गेले असते. आणि तवा जर तुमचा गरम झालेला असेल खूपच तर या स्टेजला तुम्ही गॅस बंद करून सुद्धा हे तीळ आणि खसखस भाजू शकता. गॅसची आच आता थोडीशी वाढवायची आणि पंचवीस ग्रॅम खोबऱ्याचे अशा प्रकारे मी तुकडे करून घेतले, ते या तव्यामध्ये घालायचे आणि छान याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सतत परतायचं आणि कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर हे खोबरं तुम्ही किसलेलं सुद्धा घेऊ शकता आणि भाजू शकता. पण बऱ्याचदा बघा तुम्ही किसलेलं खोबरं जेव्हा आपण भाजतो ना तर त्यातून जे तेल सुटतं ते या तव्याला चिकटतं. त्यामुळे अशा प्रकारे मी नेहमी खोबरं भाजून घेते. बोलता बोलता खोबरं भाजून झाले. आता त्या पहिल्या मसाल्यांच्या डिशमध्ये हे खोबरं सुद्धा काढून घ्यायचं.
मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण आता कांदा भाजून घ्यायचा आहे. फक्त अर्धा टेबलस्पून इथं तेल मी या तव्यामध्ये घातले. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की याच्यामध्ये आता उभा चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. आणि ज्याप्रमाणे आपण खोबरं भाजून घेतलं होतं ना, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला कांदासुद्धा अशा प्रकारे परतून घेत घेत छान याचा कलर गोल्डन ब्राऊन होईल इथंपर्यंत भाजून घेऊया. मध्यम आचेवरती साधारणतः चार मिनिटांमध्ये हा कांदा अगदी मस्त असा भाजून झालेला आहे. गरम तव्यामध्येच हा कांदा असाच ठेवून द्यायचा, म्हणजे आपले मसाले वगैरे बारीक करून होईपर्यंत कांदा छान कुरकुरीत होईल. तुम्ही जर एखाद्या पार्टीसाठी वगैरे जर समजा ही मिसळ बनवत असाल ना, तर अशा प्रकारे सकाळीच तुम्ही हा मसाला बनवून ठेवा. संध्याकाळी तुमचं काम अगदी सोपं होईल, पटकन तुम्हाला ही रेसिपी बनवता येईल. डिशमध्ये आपण भाजून घेतलेलं साहित्य काढलं होतं ते थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि आता याला बारीक करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एवढंच साहित्य बारीक करून घ्यायचं म्हणजे ते छान बारीक होतं. इतर साहित्यासोबत आपण हे सगळं साहित्य जर एकदमच बारीक करायला लागलो ना, तर तीळ वगैरे तसेच राहतील, ते बारीक होणार नाहीत. कोरडे मसाले बारीक करून घेतल्यानंतर आता भाजून आणि थंड करून घेतलेला कांदा घालायचा आणि कांदा घातल्यानंतर याच भांड्यामध्ये बारा लसूण पाकळ्या इथं मी घेतलेल्या आहेत अशा प्रकारे टेचून त्या घालूया, कारण माझ्या मिक्सरच्या भांड्यात ना अखंड लसूण पाकळी बारीक होत नाही. त्यासोबतच मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली आणि थोडी चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा प्रकारे तुकडे करून मी घेतलेत तो घालायचा आणि हे साहित्य बारीक करून घ्यायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्याकडून इथं आलं घातलेली क्लिप आहे ना ती शूट झाली नव्हती. याच्यामध्ये एक इंचभर आलं घातलेलं आहे मी आणि ते आता सगळं साहित्य आपण बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून घेताना याच्यामध्ये अजिबात सुद्धा पाणी घालायचं नाही, कारण रस जो आहे ना टोमॅटोचा त्याच्यावरच हे मिश्रण अगदी मस्त बारीक होणार आहे. अजिबात पाणी न घालता हे वाटण मी वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं किंचित जाडसर ठेवलेलं आहे. अशा प्रकारे वाटण थोडंसं जाडसर असेल ना तर या मिसळीच्या कटाला एकदम मस्त अशी चव येते. खूप जास्त बारीक करायचं नाही. कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता साडेतीन टेबलस्पून तेल घालायचं. कांदा भाजताना आपण अर्धा टेबलस्पून तेल घातलं होतं. टोटल या रेसिपीसाठी आपण चार टेबलस्पून तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालून फुटू द्यायची. जर तुम्हाला मोहरी घालणं नको असेल तर तुम्ही डायरेक्ट वाटण घाला. मोहरी फुटायला लागली की गॅस बंद करायचा, कारण आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहेच. आणि याच्यामध्ये दोन चिमूटभर हिंग घालायचा. हिंग घातल्यानंतर तो गॅस बंद केल्यामुळे करपणार नाही. आणि थोडंसं तेल कोमट झालं की याच्यामध्ये आता कांदा लसूण मसाला घालायचा. अशा प्रकारे आपण याच्यामध्ये वाटणसुद्धा घालायचं आहे. कांदा लसूण मसाला आणि हे वाटण मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही जर समजा गॅस बंद केल्यानंतर थोड्याशा गरम तेलामध्ये कांदा लसूण मसाला घातला ना तर मिसळीला छान रंग येण्याकरता तुम्हाला कोणत्याही प्रकारची कश्मीरी मिरची पावडर किंवा बॅडगी मिरची पावडर घालावी लागणार नाही. तर अशा प्रकारे कांदा लसूण मसाला तेलात घातल्यामुळेच मिसळीला मस्त असा रंग येईल.
पुन्हा मी गॅस मंद आचेवरती सुरू केलेला आहे. हे वाटण आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असं तर्री येईल याला, छान तेल सुटेल याला, इथंपर्यंत भाजायचं आहे. तर त्यासाठी एक कप भरून कडकडीत असं गरम पाणी आता याच्यामध्ये मी घालते. तर लक्षात ठेवा, गरम पाणी घातल्यामुळे वाटणाला मस्त अशी तर्री येते. आणि जर समजा तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर वापरा आणि रंगाकरता काश्मीरी मिरची पावडर किंवा बॅडगी मिरची वापरा. मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत याला भाजून घेऊया. मटकी शिजली का ते बघूया. वाटण तर आपलं भाजून झालेलंच आहे. तर मटकी बघा, आता बोटाने थोडीशी दाबल्यानंतर लक्षात येते आपल्या मटकी शिजलेली आहे. तर मटकीचा गॅस मी बंद करते आणि हे वाटण बघा तुम्ही किती छान भाजून झालेलं आहे. मध्यम आचेवरती साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्ये हे वाटण अगदी मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. याचा रंगही छान आला आहे. याच्यामध्ये आता सात ते आठ कढीपत्त्याची पाने मी घालते. तुम्ही कढीपत्ता ना हिंग घातला तेव्हा सुद्धा घालू शकता, पण मी ना नेहमी अशाच प्रकारे घालते, कारण सुरुवातीला घातला ना खूपच तेल उडतं त्याचं आणि कधी कधी करपतो सुद्धा. तर आता कढीपत्ता घातल्यानंतर दोन मिनिट मी याला अशाच प्रकारे परतून घेते. आणि तुम्ही हे वाटण बघा किती छान तर्री आलेली आहे आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे. तर ही रेसिपी या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्हाला मिसळीची ही रेसिपी खूप आवडेल आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीने मिसळ बनवाल. दोन मिनिट कढीपत्ता घातल्यानंतर मी परतून घेतले. आता या स्टेजला याच्यामध्ये हळद घालते. वाटण भाजण्यापूर्वीच आपण जर हळद घातली ना तर वाटण भाजताना एक पिवळसर लेअर असा कढईच्या कडेला चिकटतो आणि धुताना थोडासा आपल्याला त्रास होतो, तर ते होऊ नये याकरता मुद्दामच आत्ता हळद घातलेली आहे. गॅस आता मंद करायचा आणि पाण्यासहित मटकी आता या मसाल्यामध्ये घालायची. हळूहळू घालायची, नाहीतर वाफ आपल्या हाताला लागेल, कारण पाणीसुद्धा खूप गरम आहे. गॅस आता मंदच ठेवायचा आहे. थोडंसं याला ढवळून घेऊया आणि रंग वगैरे आता तुम्ही बघू शकताच किती छान आलाय. याच्यामध्ये मटकीचं प्रमाणसुद्धा योग्य होणं गरजेचं आहे. मटकी जर जास्त झाली ना तर ती मटकीची भाजी खाल्ल्यासारखी लागते, मिसळ खाल्ल्यासारखी चव येत नाही. आणि या स्टेजला तुम्ही मीठ चेक करून बघा, मीठ कमी असेल तर या स्टेजलाच तुम्ही याच्यामध्ये मीठ गरजेप्रमाणे घाला. मंद आचेवरती सहा ते सात मिनिट शिजवून घ्या. मंद आचेवरती सात मिनिट शिजवून घेतल्यानंतर आपला मिसळीचा कट अगदी मस्त असा तयार आहे. आणि तुम्ही बघितलंच याचा मसाला बनवणंसुद्धा किती सोपं आहे ते. ही रेसिपी नक्की एकदा माझ्या पद्धतीने ट्राय करा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान recipes पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.